महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युलाच सध्या वादाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आघाडीमधल्या नेत्यांकडून जागा वाटपावरती वेगवेगळ्या फॉर्म्युलांचा दावा केला जातोय, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये गोंधळ पाहायला मिळतोय. पाहूया त्याच संदर्भातला आमचा हा विशेष रिपोर्ट.
मविआत एकमेकांवरच उगारली वज्रमूठ. मविआत वादाचा फॉर्म्युला. जागा ठरेना, वाटपही होईना. जागा वाटपावरून आघाडीत घमासान. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून तीनही पक्षांनी एकमेकांच्या विरोधातच वज्रमूठ उगारली आहे. भाजपच्या विरोधात लढण्याची भाषा करणारे तीनही पक्ष आता एकमेकांच्या विरोधात सरसावलेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या जागा लढवण्याची भूमिका ठाकरे गटानं घेतलेली आहे. प्रत्येकी 16 जागांचा फॉर्म्युला संजय राऊतांनी फेटाळून लावलाय.
आम्ही बाजारात उभे आहोत की काय?
नाही, पण 19 तुमचे पूर्वीचे खासदार होते.
आमचे 19 खासदार लोकसभेत राहतात. आम्ही जिंकलेल्या जागा आहेत त्या तर राहतातच ना. आता राष्ट्रवादीने 4 जागा जिंकलेल्या आहेत, त्याच्यावर कशी काय चर्चा होणार? काँग्रेसने जरी एकच जागा जिंकली असली चंद्रपूरची, एक जागा त्यांच्याकडे राहणारच आहे. जिंकलेल्या जागा त्या जिंकलेल्या जागा असतात.
संजय राऊतांनी 18 जागांवर थेट दावा केल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही चांगलेच संतापले. सध्या फक्त चर्चाच सुरू असून कोणताही फॉर्म्युला ठरलेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
आम्ही एकत्र बसलो, तिन्ही पक्षाचे सगळे प्रमुख, चर्चा आमची झालेली आहे आणि कशा पद्धतीनं फॉर्म्युला काय ठरवायचा हे खरं आहे की अजून फॉर्म्युला ठरलेला नाही ही वस्तुस्थिती आहे. आता प्रत्येकजण थोडासा आग्रही राहणार आहे, तसे थोडे आग्रही ते राहतील, परंतु शेवटी आम्ही इलेक्टिव्ह मेरिट जो निवडून येईल तो हा विषयसुद्धा घेणार आहोत आणि महाविकास आघाडी शेवटी आम्ही एकत्र पद्धतीनंच लढणार आहोत.
लोकसभा निवडणूक एक वर्षावर आल्यानं आता सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. एका सर्वेमधल्या अहवालानुसार महाविकास आघाडीला 35 पेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. मात्र या अहवालानंतर महाविकास आघाडीचे नेते हुरळून गेल्यानं त्यांना आता जास्त जागा हव्या आहेत आणि त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये पुन्हा नवा तिढा निर्माण झालाय. Bureau report, news18 Lokmat.